तुमचे केस वयाच्या आधीच पांढरे झालेत का? तुम्हाला पण हेअर डाय, हेअर कलर दर आठवड्याला करावा लागतो का? आज मी सांगणार आहे असा घरगुती उपाय जो तुमच्या स्वयंपाकघरातच आहे आणि जो हळूहळू केस पुन्हा काळे करण्याची ताकद ठेवतो, ते पण 1 महिन्यातच. हाय एव्हरीवन, मी सोनाली. आज तुमच्याशी शेअर करणार आहे अशी रेमेडी जी प्रीमॅच्युअर ग्रे हेअरवर रामबाण उपाय आहे. जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या केसांचं नशीब इथेच बदलणार. केस पांढरे का होतात? जर का आपल्या घरामध्ये मम्मीचे, पापाचे, आजोबाचे केस कमी वयात पांढरे असतील तर ते आपल्यातही येऊ शकतात. तुम्ही स्ट्रेस ज्यादा घेत असाल तरीही केस कमी वयात पांढरे होतात. तुमचं खाणं पिणं ठीक नसेल, तुम्ही योग्य आहार घेत नसाल तरीही केस कमी वयात पांढरे होतात. व्हिटॅमिन B12, iron, कॉपरची कमतरता असल्यामुळेही तुमचे केस कमी वयात पांढरे होऊ शकतात. आपण केसांवर जास्त प्रयोग केले, केमिकल जादा वापरले तरीही केस कमी वयात पांढरे होतात. चला, आधी आपण मॅजिकल ऑइल प्रिपेअर करूयात. तर मी घेतेय जवळजवळ अर्धी वाटी कोकोनट ऑइल आणि 2 चमचे कलोंजी म्हणजेच कांद्याची बिया. लो फ्लेमवर मी बॉईल करते 5 ते 7 मिनिटसाठी. नंतर वॉर्म करून मी कंटेनरमध्ये काढते. त्यानंतर हे ऑइल हेअरवर अप्लाय करायचं आहे आणि ऑइल अप्लाय करायच्या आधी नीम वुडन कोमच्या मदतीने केस चांगल्या प्रकारे डिटँगल करायचे आहेत. हेअरला 2 सेक्शनमध्ये डिवाइड करून बॉटमपासून कोम करायला सुरुवात करायची. वुडन कोमने केस कमी तुटतात. यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी फंगल प्रॉपर्टीज असतात, जे डॅन्ड्रफ कमी करायला मदत करतात. स्काल्पवरील खाज आणि इन्फेक्शन कमी करायलाही मदत करतात. लाकडी दातांमुळे स्काल्प चांगल्या प्रकारे पेनिट्रेट होतो, ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज होते आणि हेअर ग्रोथ प्रमोट होते. आता हेअर ऑइल चांगल्या प्रकारे हाताच्या बोटाने केसांवर, स्काल्पवर अप्लाय करायचं. तुम्हाला केसांमध्ये ऑइलने चांगल्या प्रकारे मसाज करायचा आहे, जेणेकरून ते ऑइल स्काल्पमध्ये चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब होईल. यामध्ये कोकोनट ऑइल आहे, ज्यामध्ये लॉरिक ॲसिड आहे, जे थेट केसांच्या मुळांपर्यंत शोषलं जातं. हे केसांच्या मुळांना आतून पोषण देतं. दररोज केस गळणं ही एक सगळ्यांची मोठी प्रॉब्लेम आहे. नारळाचं तेल केसांची मुळं मजबूत करते आणि हेअर ब्रेकेज कमी करते. कोरडेपणा, खाज, डॅन्ड्रफ हे सगळे नारळाचं तेल कमी करतं. आणि यात आपण ॲड केले 2 चमचा कलोंजी. कलोंजीला आयुर्वेदात काळं सोनंही म्हटलं जातं. हेही स्काल्पवरील इन्फेक्शन आणि खाज कमी करायला मदत करते. केसांच्या मुळांना पोषण देऊन केसगळती थांबवतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, कमी वयात पांढरे होणारे केस काळे करायला मदत करते. म्हणजेच हे केसांना नॅचरली काळे करायला मदत करते. जर का तुमचे केस लो पोरोसिटीचे असतील तर हेअर ऑइलिंग नंतर तुम्ही हेअरला स्टीम देऊ शकता. स्टीमर नसेल तर गरम पाण्यात भिजवलेला टॉवेल गुंडाळू शकता केसांवर. हेअर ऑइलिंग नंतर तुम्हाला स्काल्प मसाज करायचा आहे with the help of scalp massager. तुम्हाला माहिती आहे, हे छोटंसं टूल तुमच्या केसांची वाढ वेगाने करू शकतं. मी चांगल्या प्रकारे स्काल्पमध्ये मसाजरने मसाज करतेय. आपल्या केसांची मूळ स्काल्पमध्ये असतात. जर स्काल्प हेल्दी असेल तर केस आपोआप मजबूत आणि घनदाट होतात. हेअर मसाजने स्काल्पमध्ये ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज होते, मुळांना जास्त ऑक्सिजन आणि पोषण मिळतं.
स्काल्प मसाजरचे ब्रिसल्स असतात ते खूप इफेक्टिव्ह असतात आणि ते स्काल्पला चांगल्या प्रकारे पेनिट्रेट करतात. मी हेअर मसाजने स्काल्प चांगल्या प्रकारे मसाज करते, आपण जे ऑइलिंग केलं ते चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब व्हावं म्हणून. नंतर मी इन्व्हर्जन मेथडने मसाज करते, याने ब्लड सर्क्युलेशन इन्क्रीज होते, हे हेअर ग्रोथला स्टिम्युलेट करते आणि हे आपण डेली चांगल्या प्रकारे केल्या तर केस वेगाने वाढतात. तर चांगल्या प्रकारे मी मसाज करते इन्व्हर्जन मेथडने. चांगला मसाज केला तर स्काल्पही चांगल्या प्रकारे पेनिट्रेट होतो. यानंतर हे तुम्ही पूर्ण रात्र ऑइल ठेवू शकता. मी इथे 2 तास ठेवून हेअर वॉश केला. वीकमधून 3 वेळा हे जादूचं तेल यूज करायचं आणि 2 महिन्यापर्यंत आपण हे स्टोअर करू शकतो. तुम्ही कन्सिस्टंट राहाल तर 1 महिन्याच्या आत विजिबल रिझल्ट दिसायला लागेल. आणि हे ऑइल बनवायलाही खूप सोपं आहे, तुम्ही लगेच घरी बनवू शकता. आणि कलोंजी काय वाण्याच्या दुकानात तर भेटूनच जाईल, नाहीतर मी product link डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, you can buy. I hope video तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना कमी वयात केस पांढरे झालेत अशा मित्र मैत्रिणीला शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.